सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
nashikच्या फुलेनगर भागात रात्रीच्या वेळी पोलिसांकडून अचानक कोम्बिंग ऑपरेशन करण्यात आलंय. या ऑपरेशनमध्ये गुन्हेगारांच्या घरांची झाडाझडतीही घेण्यात आली आहे. nashik शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या आदेशाने फुलेनगर येथे परिमंडळ एक पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली तीनशे पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांनी अचानक कोम्बिंग ऑपरेशन केलंय. सुमारे ऐंशी गुन्हेगारांच्या घराची झाडाझडती घेऊन बेचाळीस जण ताब्यात घेतलंय. आज दिनांक नऊ मे रोजी सकाळी साडेआठ वाजता पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार अचानक झालेल्या कारवाईमुळे फुलेनगर भागात पोलीसच पोलीस दिसत होते. त्यामुळे गुन्हेगारांवर वचक निर्माण होऊन परिसरातील जनतेने समाधान व्यक्त केले. या कारवाईमध्ये परिमंडळ एकचे पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त पद्मजा बडे, पंचवटी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, मुंबई नाका पोलीस ठाण्याचे संतोष नरुटे, म्हसरूळ पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अंकुश चिंतामण, सरकारवाडा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक समाधान चव्हाण, गुन्हे शाखा युनिट एक दोन चे अधिकारी व कर्मचारी तसेच भद्रकाली उपनगर, इंदिरानगर, म्हसरूळ, मुंबई नाका, सातपूर, गंगापूर, अंबड, देवळाली कॅम्प, nashik रोड पोलीस ठाण्याच्या कर्मचाऱ्यांचा यात समावेश होता. पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण यांनी याबाबत प्रसारमाध्यमांना अधिक माहिती दिली आहे.
आज nashikच्या पंचवटी पोलीस ठाणे हद्दीमधील फुलेनगर येथे अचानकपणे कोम्बिंग ऑपरेशन राबवण्यात आलं. या एरियामधील सर्व गुन्हेगारांना यावेळेस टार्गेट करण्यात आलं. या परिसरामधील राहणारे सुमारे ऐंशी गुन्हेगारांच्या घरझडत्या घेण्यात आल्या, सर्व त्यांच्या घरी जाण्यात आलं आणि या ठिकाणी आढळून आले सापडलेले एकूण बेचाळीस गुन्हेगारांना या ठिकाणी ताब्यात घेण्यात आलं. सर्व ताब्यात घेण्यात आलेल्या बेचाळीस गुन्हेगारांना फुलेनगर पोलीस चौकी येथे आणण्यात आलं आणि त्यांची झाडाझडती घेण्यात आली. त्याचबरोबर त्यांचं समुपदेशन देखील करण्यात आलं. या संपूर्ण कारवाईमध्ये परिमंडळ एक मधील सर्व वरिष्ठ पोलीस निरीक्षक, त्यांचे सर्व डीबी स्टाफ, त्याचबरोबर crime ब्रँचचे सर्व अधिकारी व अंमलदार हजर होते आणि बेचाळीस गुन्हेगारांना ताब्यात घेऊन त्यांची खडतरपणे चौकशी करण्यात आलेली आहे आणि या यादी आहे राबविण्यात येईल.
सर, यामध्ये काही तडीपार वगैरे अशा पद्धतीचे आढळून आलेले आहेत. शहरात वावर वाढल्याची मागे चर्चा होती.
याच याच उद्देशानं आणि तडीपार जे गेलेले आहेत ते शहरामध्ये येऊ नयेत, त्यांच्या एरियामध्ये येऊ नये, त्यासाठी त्यांची अचानक झडती घेण्यात आली, त्यांची अचानक घरं तपासण्यात आले. यानुसार या एरियामधील ऐंशी पेक्षा जास्त गुन्हेगारांची घरं तपासण्यात आले. यामध्ये बरेचशा देखील तडीपार गुन्हेगारांची घरं तपासण्यात आले, परंतु यामध्ये जे आज आढळून आलं त्यामुळे तडीपार कुणीही या ठिकाणी हजर नव्हतं. याच प्रकारे असंच अचानकपणे मोठ्या प्रमाणात इथून पुढे देखील कोम्बिंग ऑपरेशन राबवण्यात येईल. आजच्या ऑपरेशनमध्ये तीनशे पेक्षा जास्त अधिकारी व अंमलदार सहभागी झाले होते.
Jagar Jansthan करिता प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.
Nashik महानगरपालिका सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने जाहीर निवेदन. शहरात वाढत्या तापमानामुळे उष्माघात अर्थात हीट स्ट्रोक होण्याची शक्यता नाकारता येत नाही. अशा वेळी उपचार न केल्यास डिहायड्रेशनमुळे मृत्यू ओढावू शकतो. म्हणूनच वाढत्या तापमानात फार वेळ कष्टाची कामे करणे टाळावे. उष्णता शोषून घेणारे काळ्या किंवा भडक रंगाचे कपडे वापरू नये. पाणी भरपूर प्यावे. बाहेर जाताना गॉगल्स, टोपी, छत्री इत्यादींचा वापर करावा. मळमळ, उलटी, थकवा येणे, ताप येणे अशी उष्माघाताची लक्षणे आढळल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या. nashik महानगरपालिका nashikच्या वतीने जनहितार्थ प्रसारित.